आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
महावितरण कंपनी शिंदखेडा शहरसह परिसरातील वीज दिवसातून आठ ते दहा वेळा केव्हाही खंडित होते आणि रात्री बेरात्री कधीही वीज गुल होते. त्यामुळे शिंदखेडा शहरातील नागरिकांना मानसिक आणि शारीरिक मनस्ताप सहन करावा लागत आहे. वीज खंडित होण्यामुळे अनेक लोकांची आरोग्यावर तसेच व्यापारीवर परिणाम होत आहेत. सदरील समस्येसाठी महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेस जिल्हाध्यक्ष दीपक अहिरे यांच्या नेतृत्वात शिंदखेडा तहसीलदार संभाजी पाटील यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदनातून महावितरण कंपनी शिंदखेडा यांना आपल्यामार्फत आदेश देण्यात यावे की तात्काळ वीज पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा शिंदखेडा शहरातील नागरिकांच्या भावनांचा उद्रेक होईल आणि काही अनुचित प्रकार घडला त्याला महावितरण कंपनी शिंदखेडा हे जबाबदार राहतील. वीज वितरण कंपनीने शहरातील नागरिकांचा अंत पाहू नये. पहिल्या शैक्षणिक सत्रातील परीक्षा जवळच येऊन ठेपल्याने साहजिकच विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर परिणाम होत आहे. तरी हा वारंवार शिंदखेडा शहराला भेडसावणारा अत्यावश्यक सेवेकडे लक्ष वेधून आमच्या शिंदखेडा शहरवासियांना विजेपासून होणारी हानी दूर करून वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी आपल्या स्तरावरून आदेशित करावे. तसेच शिंदखेडा ग्रामीण रुग्णालय हे तालुक्यातील रुग्णालय असल्याने अनेक वेळा लेखी तक्रार केली, अनेक वेळा आंदोलन झाले, परंतु शिंदखेडा रुग्णालयात काहीच सुधारणा होताना दिसत नाहीत. उलट रुग्णालयात अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. शिंदखेडा शहर तालुक्याचे ठिकाण असून गोळ्या, औषधे वेळेवर हव्या तशा उपलब्ध होत नाहीत. डिलिव्हरीसाठी महिला येत राहतात. स्वच्छालयात स्वच्छ नाही, पाण्याची सुविधा नाही, अधिकारी, डॉक्टर, नर्स पेशंटची व्यवस्थित वागत नाहीत, सल्ला देत नाहीत. पेशंट रुग्णालयात ॲडमिट असताना सपसेल त्याकडे दुर्लक्ष होते. दिवसातून त्या पेशंटकडे तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी होत नाही. तीन दिवस दाखल असलेल्या तपासणीविना ट्रीटमेंट करून डिस्चार्ज दिला जातो. परिणामी तो गोरगरीब गरजू पुन्हा आजारी होतो तर नाईलाजाने खाजगी दवाखान्यात भरती व्हावं लागतं. शासनाने विविध गोरगरिबांसाठी वैद्यकीय सेवा उपलब्ध असतानाही तशा सुविधा आणि पेशंटची देखरेख मात्र शिंदखेडा ग्रामीण रुग्णालयातून होत नाही. अत्यंत गरजू पेशंटला गरज नसताना ही प्राथमिक उपचार करून थेट धुळ्याला रवाना करण्याची सोपी पद्धत अवलंबली आहे. गरीब गरजवंत पेशंट ह्या सुविधांपासून आजही वंचित आहेत. शिंदखेडा ग्रामीण रुग्णालयाच्या बेड स्वच्छता राखली जात नाही. हे तालुक्यातील ग्रामीण रुग्णालय विविध समस्यांनी ग्रासले असून म्हणून आपल्या स्तरावरून सर्व गोष्टींच्या चौकशी झाली पाहिजे. आणि शिंदखेडा शहर तालुक्याचे ठिकाण असल्यामुळे आजूबाजूच्या अनेक खेड्यांवरील गरजू लोक शहरातील रुग्णालयात येत असतात. म्हणून आता शिंदखेडा शहरात उपजिल्हा रुग्णालय झालं पाहिजे, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये तीव्र स्वरूपाचे ग्रामीण रुग्णालय विरोधात जन आंदोलन आणि वीज वितरण कंपनी कार्यालयास टाळे ठोकण्यात येईल असा इशारा या निमित्ताने देत आहोत.
ह्याच होणाऱ्या नुकसानीस शासन प्रशासन जबाबदार राहील, म्हणून कटुता टाळण्यासाठी शिंदखेडा शहर आणि परिसरातील नागरिकांना वरील दोन्ही प्रश्न समस्यांकडे आपल्या स्तरावरून गांभीर्याने लक्ष वेधून चौकशी करून सर्वसामान्यांना न्याय मिळवून द्यावा. वारंवार वीज पुरवठा खंडित झाल्यास आदिवासी काँग्रेसच्या वतीने वीज वितरण कार्यालयास टाळे ठोकण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. दीपक दशरथ अहिरे, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेस धुळे जिल्हा, राजेश मालचे, गणेश सोनवणे, राहुल पाटोळे, सुनील सोनवणे, अनिता चव्हाण, जिभाऊ फुले, सुखदेव सोनवणे, दीपक मालचे, युवराज मालचे, महेंद्र मालचे, रामभाऊ मालचे, भील सेनेचे अध्यक्ष चंद्रदीप अहिरे, दिनेश सोनवणे, सुमित महाले, अभय मालचे, पृथ्वीराज भंडारी, मंगल पावरा, जितू पाडवी, गोविंद मुळे, आकेश पावरा, सुनील पावरा आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी तहसीलदार संभाजी पाटील यांनी तात्काळ निवेदनाची दखल घेऊन संबंधित वीज वितरण कंपनी आणि ग्रामीण रुग्णालय अधिकारी यांना लेखी पत्राद्वारे कळवण्यात आले आणि तात्काळ तहसील कार्यालयात चर्चा करण्यासाठी बोलावून संबंधित प्रश्न आणि समस्या सोडवू असे आश्वासन तहसीलदार यांनी महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेस जिल्हाध्यक्ष दीपक अहिरे यांना यावेळी सांगितले.
आज आम्ही आदिवासी काँग्रेसच्या माध्यमाने आम्हाला या त्याला छोट्या छोट्या गोष्टीसाठी रेफर धुळ्या केलं जातं. आता आमच्यासोबतच एक प्रसंग तिथं घडला गेलेला होता. धुळे शिंदखेडा ग्रामीण डेट झालेली महिला, तिला तिथले एक डॉक्टर, महिला डॉक्टर आहे, त्यांनी तपासून म्हणे यांनी आपण धुळे घेऊन जा. हा कुठला असा प्रकार आहे? तिथं आज महिला डिलिव्हरीसाठी येतात, तिथं स्वच्छता, स्वच्छतालयामध्ये स्वच्छता नाही, बेड एकदम वाईट अवस्थेमध्ये आहेत, साफसफाई नाही, तिथं गोळ्या औषधी नाहीत, अशा अनेक मुद्द्यांची. आणि दुसरी गोष्ट, शिंदखेडा शहरात आणि परिसरामध्ये जे वीज वितरण कंपनी शिंदखेडा हे दादा एक महिन्यापासून पूर्ण गणपतीही गेले, नवरात्रही गेलेत आणि आताही तोच त्यांचा परिक्रम सुरू आहे. दहा दहा मिनिटात लाईन बंद करतात, तेही अर्धा अर्धा तासाने, पूर्ण दिवसभर आणि बेरात्र, रात्री बेरात्र केव्हाही ते बंद करत असतात. सन्माननीय आम्ही तहसीलदार साहेबांच्या वतीने त्यांनाही निवेदन देण्यात आलेलं आहे. या समस्या सुटल्या नाही तर आम्ही वीज वितरण कंपनीला तिथं जाऊन टाळा ठोकणार आंदोलन करणार आहोत. आणि राहिली गोष्ट ग्रामीण रुग्णालय शिंदखेडा, या शिंदखेडा शहराच्या म्हणजे शिंदखेडा तालुका आहे, शिंदखेडा तालुक्याचे पॅलेस आहे, ठिकाण आहे. इथले जे आमदार आहेत सन्माननीय जयकुमार भाऊ रावल, हे स्वतः पालकमंत्री आहेत धुळे जिल्ह्याचे आणि महाराष्ट्र राज्याचे राजशिष्टाचार मंत्री आहेत, म्हणजे प्रोटोकॉल मंत्री आहेत. तरी या शिंदखेडा शहराच्या जी समस्या आहे ती सुटता सुटेना. म्हणून सन्माननीय जयकुमार भाऊ रावलच्या आम्ही त्यांना सांगत नाही तुम्ही काम करत नाही, परंतु तुमच्या लक्षात आम्ही ही गोष्ट आणून देत आहेत का तुमच्या मतदारसंघामध्ये शिंदखेडा ग्रामीण रुग्णालय म्हणजे हे एकदम वाईट अवस्था, एकदम वाईट गोष्ट आहे. शिंदखेडा शहर हे तालुक्याचे ठिकाण आहे, इथं उपजिल्हा रुग्णालय झालं पाहिजे. म्हणून आम्ही सन्माननीय पालकमंत्री, शिष्टाचार राज शिष्टाचार मंत्री सन्माननीय जयकुमार भाऊ रावल, तुम्ही बी या गोष्टी या समस्याकडे लक्ष द्या आणि शिंदखेडा शहर आणि परिसरातल्या लोकांना मोकळा श्वास घेण्यासाठी आणि ग्रा इथं पेशंटांना असेल, रुग्ण असेल, त्यांना चांगली व्यवस्था झाली पाहिजे, रुग्णांची त्यांनी ट्रीटमेंट चांगली घेतली पाहिजे गावातली गावात शिंदखेडा शहरात. म्हणून आम्ही आज सन्माननीय तहसीलदारद्वारे जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलेले आहे. आपकी जय जवाहर जिंदाबाद.
आज दीपकदादा अहिरे यांनी अ, प्रामुख्याने महत्त्वाचा प्रश्न शि- शिंदखेडा शहरासाठी उपस्थित केलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न असा की अ, शिंदखेडा ग्रामीण रुग्णालय आणि वीज वितरण कंपनी गेल्या अनेक दिवसापासून शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये लोकांना भलं मोठं समस्यांना सामोरे जा जावं लागत आहे. जर का या समस्या लवकरात लवकर निराकरण करून त्यांच्यावर उपाययोजना काढल्या नाहीत तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन देखील आम्ही सोबत मिळून करू.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.